पोलीस निरीक्षक आदरणीय चंद्रशेखर कदम सर, नगरपंचायतचे नगराध्यक्ष प्रतिनिधी प्रवीणजी देशमुख साहेब, उपनगराध्यक्ष मुक्तेदर खान पठाण साहेब, उपस्थित सर्व पत्रकार मंडळी आणि या दौडमध्ये ज्यांनी सहभाग नोंदवला असे सर्व आपण विद्यार्थी. या ठिकाणी पहिल्या प्रथम मी पोलीस प्रशासनाचं या ठिकाणी अभिनंदन करेल की एवढ्या चांगल्या प्रकारे आपण या दौड निमित्त दौडचं आपण आयोजन केलं. खरं म्हणजे आपला भारत देश हा विविधतेने नटलेला देश आणि या देशाला आपली भाष भाषा, आचार, विचार हे सगळं आपल्या देशामध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळं आहे. आपल्या देशाचे गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी आपल्या देशाला एकत्र करण्यासाठी ज्यावेळेस आपला भारत देश स्वातंत्र्य झाला त्याच्यानंतर एकत्र करण्यासाठी जो ज्या पद्धतीनं त्यांनी प्रयत्न केले आणि एकत्र आणलं त्याच पद्धतीनं त्यांच्या नावावर आज त्यांच्या जयंतीनिमित्त आज भारतभर हा एकता दौडचा कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे आणि प्रत्येक ठिकाणी एकता दौड या ठिकाणी होत आहे. आपल्या शहरामध्ये चांगल्या पद्धतीनं आपण या ठिकाणी एकता दौडचं आयोजन केलं सर, आपल्या पूर्ण स्टॉफचं सुद्धा अभिनंदन. आणि या दौडमध्ये आपण जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सहभाग नोंदवला आणि खरं म्हणजे एकता दौड करण्यामागचा एक उद्देश आहे की आरोग्य हे आपलं फिटनेस हे महत्त्वाचं आहे आणि आपलं शरीर जर व्यवस्थित असेल तर आपण त्या ठिकाणी व्यवस्थित जीवन जगू शकतो, आपलं जीवन सुंदर करू शकतो. त्यासाठी या एकता दौडचं खूप महत्त्वाचं काम आपल्या या देशामध्ये आज प्रत्येक ठिकाणी आहे आणि मी अभिनंदन करेल सर की आपण चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी एकता दौडमध्ये सहभाग नोंदवला. त्याच पद्धतीनं सोमेश फिजिकल अकॅडमीचे सर्व विद्यार्थी त्यामध्ये सहभागी झाले. खरं म्हणजे जास्तीत जास्त नंबर त्यांचेच आले, पण मी या ठिकाणी सर्व अर्धापूर शहरातील जे नऊ तरुण आहेत त्यांना एक संदेश देईल की आपण आपलं आरोग्य ठीक करण्यासाठी, कारण आता हे मोबाईलचा विळखा एवढा मुलांना बसला की आम्ही आमच्या काळात तरी खेळ खेळत होतो, पण आताच्या परिस्थिती अशी आहे की मुलं मोबाईलच्या बाहेरच नाही निघत. प्रसंगी वाटतं मी ज्यांनी या दौडमध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक पटकावला त्यांचं अभिनंदन करेल आणि ज्यांनी यामध्ये सहभाग नोंदवला त्यांचं डबल अभिनंदन करेल की आपण निश्चित आपल्याला माहीत नाही की नंबर येईल ना येईल, पण स्पर्धेत राहणं ही काळाची गरज आहे आणि स्पर्धेत आपण राहिलात त्याबद्दल मी तुमचं अभिनंदन करतो आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल कराळे सर आपलं सुद्धा धन्यवाद करतो. संपूर्ण स्टाफचं या ठिकाणी धन्यवाद करून माझे शब्द संपवतो. जय हिंद.
पळविलं पळविलं.
ते स्वातंत्र्यानंतर म्हणजे एकोणीसशे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ते भारतीय राज्यघटना लागू होईपर्यंत.